Sharad Pawar गटाचे नेते हर्षवर्धन पाटलांकडून बावनकुळेंची भेट, भाजपच्या घरवापसीची चर्चा, तर मतदारसंघातील कामांसाठी भेट घेतल्याचं पाटलांचं स्पष्टीकरण. कोल्हापुरातील भैरवनाथ मंदिरात राडा, सीसीटीव्ही आणि दानपेटी बसवण्यावरून वाद, देवस्थान समिती सदस्य आणि स्थानिक गुरव यांच्यात हाणामारी. चौसष्ट वर्षांनी गुजरातमध्ये Congress चं महाअधिवेशन, पक्षाच्या रणनीतीवर महामंथन होण्याची शक्यता. मनसेचा मेट्रो स्थानकांच्या इंग्रजी नावांना विरोध, सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनचं नाव इंग्रजीत, मनसेचा संताप. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांची वाढ, सर्वसामान्यांच्या खिशाला चाट. आणि भारताच्या शत्रूला पाकिस्तानमध्ये कंठस्नान, मसूद अझहरचा नातेवाईक कारी अदीबची गोळ्या झाडून हत्या, जैश ए मोहम्मदमध्ये तरुणांची भरती करणारा दहशतवादीच ठार.